बघू शकता आमचं घर. आताच घरी आलो आम्ही चतुर्थीसाठी. आजपासून डेकोरेशन सुरू करणार. ही माझी गाडी, लोकांची गाडी. रात्र झालेली आहे, आम्ही आलो घरी आहेत. बघू शकता घर आमचं. थोडा पाऊस सुरू झाला आहे बघा. ओंकार या काढतो, चित्र काढतं. ओंकार हो, तोंड बघायचं. आमचे देव आहेत वर, बघू शकता तुम्ही.
नंतर आम्ही बाप्पा माटी बांधतो ना.
हे बघ आमचं बारके आहे बघा.
पावणी बघा पावणी.
हो ओमो.
साक्षी.
जॉब बसले, गणपती तयारी चालू आहे.
ती मोठी आई कुर्ले.
हे बघा सगळी.
गणपतीचे.
ह्याचा काय का काय बोलता. हे बघा चूल पेटता, जेवण चालू आहे. माझं जेवण बाजू काय बघा, मी बाजू काय. बघू शकता माझं जेवण हा उसळ हा, भात हा, आमटी नाही करू का.
कुर्ले शिजत, गणपतीचे पण कुर्ले खातात.
आम्ही कुर्ले वगैरे काही खात नाही, कडक पाहतो आम्ही. हे आमचा पिया, ही मम्मी. ह्यो भात आहे. तांदळाचे भाकरी केलेली आहेत. चुलीवर भाकरी वाजता मम्मी. बघू शकता लाईट वा.
कुत्रे कुर्ले विचार कुत्रे.
ह्यांना तीन भाकरी घालणार, बघू शकता. मी जेवताचा. घे आमटी आण घे. किती बाजून आमटीच आणता, एक तास जाय दिलो. इली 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 चण्याची आमटी आणलंय. बघा चण्याची आमटी हा.
डेंगू एक
बाबू डब्यात
होय.
लाल कलर नको.
खाली सरळ.